Hindi सिनेसृष्टीतील अजरामर गायक, अभिनेता आणि संगीतकार किशोर कुमार यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य सांगीतिक कार्यक्रम एक शाम किशोर के नामचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सोमवारी अंबरनाथ पूर्व येथील बी केबिन रोडवरील स्वानंद हॉलमध्ये उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र अप्पा कुलकर्णी यांच्या पुढाकाराने आणि शिरीष नाईक व विश्वास जाधव यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रसिद्ध गायक शिरीष रोहित आणि तृप्ती यांनी किशोरदाच्या अमर गीतांचे सुरेल सादरीकरण करून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. जिंदगी की यही रीत है, हार के बाद जीत है या लोकप्रिय गीतांनी किशोर कुमार यांच्या संघर्षमय पण प्रेरणादायी संगीत प्रवासाचा आविष्कार केला. कार्यक्रमाला यावेळी maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्वचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. तसेच यावेळी राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, दिलीप हांडे, महेश मोरे, कमलेश खोसे, मोहन कुलकर्णी, ओमकार काळे, रोजलिन फर्नांडिस, सुरेखा शहा, सुनीता लयाळ, कृष्णाबा मंजुढल, कुसुम रोहिदास, श्रद्धा गुंजाळ, कांचन मिश्रा, वृंदा पटवर्धन आणि अनेक कार्यकर्ते, महिला भगिनी आणि संगीतप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात किशोर कुमार यांचे केवळ गाणेच नव्हे तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलूही उलगडण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी एकत्र येत किशोरदाच्या आठवणींना उजाळा देत त्यांचे योगदान स्मरणात ठेवण्याचा निर्णय घेतला.